पुंडलिक वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आता कोदंड घेऊन हाती, आरूढ पा ये रथी, देई आलिंगन वृत्ती वीरवृत्ती समाधाने, जगी कीर्ती रूढवी, स्वधर्माचा मान वाढवी, या भारापासून सोडवी मेदिनी हे. संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायामध्ये स्वधर्म आणि कर्म या संबंधी चिंतन करताना काय म्हणतात हे सांगण्यापूर्वी आज संक्रांतीच्या निमित्ताने सर्व आभासी श्रोते सद्भाविक यांना मी संक्रांतीच्या शुभेच्छा देतो आणि हे मकर संक्रमण आपणा सर्वांचा अभ्युदय आणि निश्रेयस या दोन्ही दृष्टीने अत्यंत श्रेष्ठ दर्जाचं आपल्याला यश कीर्तिकारक ठरावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि सद्गुरुचरणी नमस्कार करून आपल्याशी संवाद साधताना ज्ञानेश्वर माऊलींनी अर्जुनाला हातामध्ये कोदंड घे असं म्हटलंय. कोदंड वास्तविक काल आपण चिंतन केलं की हे श्रीरामचंद्राचं धनुष्य आहे. तसा विचार केला तर गांडीव आणि कोदंड, इथे गांडीव म्हटलं असतं तरी सुद्धा ओवीमध्ये फरक पडला नसता, कारण दोन्ही मध्ये तीनच शब्द आहेत, तीनच अक्षर आहेत. कोदंड आणि गांडीव तिन्हीमध्ये दोन्हीमध्ये तीनच अक्षर आहेत, अक्षराचा फरक पडला नसता. मग माऊलींनी जाणीवपूर्वक कोदंड शब्द वापरला असंच म्हणावं लागतं, कारण अजाणतेपणाने अनाहूतपणाने चुकून माकून माऊली कोणताही शब्द वापरणार नाहीत. प्रत्येक शब्द मोठ्या विचारपूर्वक त्यांनी आपल्यासमोर मांडलेला आहे. मग कोदंड शब्दाच्या मागे श्रीरामचंद्राची भूमिका माऊलींना स्पष्ट करायची आहे. श्रीरामचंद्राने हातामध्ये जे धनुष्य धारण केलं ते धर्माचं रक्षण करण्यासाठी, राक्षसी वृत्तीचे रावण कुंभकर्णादी यांना ठार मारून रामराज्याची स्थापना त्यांना करायची होती आणि रामराज्यामध्ये सर्वांना सुखी करायचं होतं. स्वधर्माचं स्थापन पुनर्स्थापन रामचंद्रांचं ध्येय होतं, कार्य होतं. म्हणून आपण त्यांच्या ध्येय सदा परिभवनम अभीष्ट दोहन तीर्थास्पदम शिवविनिमुक्तम शरण्यम भृत्यार्थ्यम प्रणतपाल भवाब्धिपोतम वंदे महापुरुषते चरणारविंदम या श्लोकामध्ये पुढे धर्मनिष्ठ ज्यांना आर्यवचसा यदगादरण्यम हा शब्द त्यांनी वापरलेला आहे. त्यक्त्वा सुदुस्त्यज सुरेप्सित राज्यलक्ष्मी धर्मिष्ठ आर्यवचसा यदगादरण्यम, धर्मिष्ठ शब्द श्रीरामचंद्रासाठी वापरलेला आहे. जो धर्माचं परिपालन करतो त्याला धर्मिष्ठ असं म्हटलंय. धर्म हे ज्याचं स्वरूप आहे, धर्माची प्रत्यक्ष मूर्ती म्हणजे श्रीरामचंद्र. जेव्हा आपण वाल्मिकी रामायण पाहतो तेव्हा आपल्याला दिसतं त्यांनी असं म्हटलंय की श्रीरामचंद्र म्हणजे धर्माचं प्रत्यक्ष रूप होत, धर्माचं प्रत्यक्ष अवतीर्ण रूप, ज्याला आपण विग्रह असं म्हणू. धर्माचा विग्रह म्हणजे श्रीरामचंद्र आहे. धर्म जर मूर्तिमंत उभा राहिला तर तो कसा दिसेल तर रामचंद्रासारखा. म्हणून आपण म्हणतो वास्तविक धर्माला काही रूप नाहीये, धर्माला काही स्वरूप नाही, रंग नाही, आकार नाही, पण त्याचं विग्रह, त्याचं अवतीर्ण रूप जर पाहायचं झालं तर म्हणून वाल्मिकी रामायणामध्ये रामो विग्रवाहा विग्रहवान धर्मः विग्रहवान धर्मः असं म्हटलंय. राम म्हणजे विग्रह रूप धर्म आहे. या दृष्टीने श्रीरामचंद्र हे धर्मिष्ठ आहेत, धर्मनिष्ठ आहेत, धर्मस्वरूप आहेत. जसं आपण तीर्थस्वरूप, तीर्थरूप असा शब्द वापरतो त्याप्रमाणे राम हे धर्मरूप आहेत, धर्मस्वरूप आहेत. आणि म्हणून श्रीरामचंद्राने ज्या भूमिकेतून रावणादी कुंभकर्णादी राक्षसांचा संहार केला, तसं म्हटलं तर रावण हा दशग्रंथी होता, वेदांचा अभ्यास त्याचा होता. अहो, वेदांवर रावणाने भाष्य केलेलं आहे, त्याला रावण भाष्य असं म्हणतात. रावण काही कमी ज्ञानी नव्हता, तो ब्राह्मणच होता. पहिली गोष्ट म्हणजे तो ब्राह्मणही होता, दशग्रंथी होता आणि म्हणून त्याला दहा तोंड आहेत असं आपण म्हणतो रूपकात्मक दृष्टिकोनातून. दशग्रंथी म्हणजे सहा शास्त्र आणि चार वेद त्याच्या मुखोद्गत होते. असा रावण पण धर्मनिष्ठ नव्हता. तो दुसऱ्याची स्त्री त्यांनी पळवली, पळून आणली, म्हणजे तो अनिती मार्गाने वागला, आपल्या सामर्थ्याचा दुरुपयोग त्याने केला आणि म्हणून श्रीरामचंद्राला हातात कोदंड घ्यावं लागलं. ज्या वेळेला समुद्र त्यांना वाट देईना तेव्हा श्रीरामचंद्राने हातामध्ये कोदंड घेतलं. तेव्हा कोणत्या कोणत्या वेळेला रामचंद्राने कोदंड उचलले ते पहा, आणि कोदंड उचलण्याच्या मागची भूमिका पहा की ती धर्मसंस्थापनाची आहे, ती सत्कार्य करण्याची आहे, समाजोद्धार करण्याची आहे, समाजाला सन्मार्गाला लावण्याची आहे आणि सामाजिक कार्याच्या दृष्टिकोनातून एक घेतलेली ती जबाबदारी आहे. म्हणून कोदंड हा शब्द रामचंद्राच्या धनुष्याचा संदर्भ या ठिकाणी दिला की जसं श्रीरामचंद्राने कार्य केलं तसं तू कार्य कर असं या ठिकाणी सांगायचंय. म्हणजे माऊलींचा संकेत कुणीकडे मला हे सांगायचंय की माऊलींच्या शब्दार्थापेक्षा त्यांचा संकेतार्थ जर लक्षात घेतला तर ज्ञानेश्वरी कळते, कारण ज्ञानेश्वरी ही भावार्थ दीपिका आहे. तो भाव माऊलींच्या मनात कोणता आहे हे जाणण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. आपल्याला परिपूर्ण कळेल असं मी म्हणणार नाही, मला इथे कळालेलं नाही, परंतु आपण निदान माऊलींच्या ज्या भावनेचा जो गाभा आहे तिथपर्यंत जाण्याचा हळूहळू हळू अगदी सूक्ष्म मार्गाने हळुवारपणाने प्रयत्न करू. ऐसे हळुवारपण जरी येईल तरीच हे उपेगा जाईल असं माऊलीने सुरुवातीलाच म्हटलंय ते या अर्थाने. तेव्हा ही कोदंड घेऊन हाती आरूढ पाय ये रथी, या रथावर आरूढ हो आणि आलिंगन वीरवृत्ती समाधाने. तुझ्यामध्ये जी वीरश्री आता विगलित झालेली आहे, तुझ्यामध्ये जो न, जे नपुसकत्व आलेलं आहे, तुझ्यामध्ये जो पौरुषहीनत्व आलेलं आहे आणि वीरवृत्तीचा तू त्याग केलेला आहेस, ती वीरवृत्ती पुन्हा एकदा आपल्यामध्ये समाविष्ट करून तू जगी कीर्ती रूढवी आणि स्वधर्माचा मान वाढवी. खालच्या ओवीमध्ये याचं स्पष्टीकरण आपल्याला दिसतं. कोदंडाचं स्पष्टीकरण म्हणे म्हणा किंवा कोदंड शब्द का वापरला याचं सूचन आपल्याला खालच्या ओवीमध्ये दिसतं आणि खालच्या ओवीतून आपण वरच्या ओवीचा अर्थ लावत असतो. माऊलींच्या ओव्यांचा अर्थ लावत असताना आपल्याला एकदम पहिली, दुसरी, तिसरी अशा पद्धतीने लावता येणार नाही. कधी कधी आपल्याला खालच्या ओवीपासून वरच्या ओवीपर्यंत जावं लागतं आणि मग सगळा अन्वय लागतो. स्वधर्माचा मान वाढवी, स्वधर्म हा स्वधर्मनिष्ठता हा माऊलींचा शब्द फार मोलाचा आहे, परवलीचा आहे. या भारापासून सोडणी सोडवी मेदिनी, हे ही मेदिनी ही पृथ्वी या भारापासून सोडव. मेदिनी शब्द सुद्धा माऊलींनी जो वापरलाय तो पृथ्वीसाठी वापरलाय आणि त्याचा पुन्हा एक पौराणिक संदर्भ आहेच आहे, कारण जे मधुकैटभ नावाचे राक्षस होते जे विष्णूने ठार मारले, त्या मधुकैटभ राक्षस सगळ्या जगावरती अधिराज्य गाजवत होते आणि त्यांनी सगळीकडे हाहाकार माजवलेला होता. त्या राक्षसांचा मृत्यू फक्त त्यांच्यासारख्याच त्यांच्या रूपासारख्याच माणसाकडून घड भगवंताकडून घडणार होता आणि म्हणून भगवंतानी या मधुकैटभ याला मारण्यासाठी अवतार धारण केला आणि मग त्या दोघांना त्यांनी ठार केलं. त्यांच्या मेदाने संपूर्ण पृथ्वी भरून गेली, म्हणून त्या पृथ्वीला मेदिनी असं म्हणतात. मेद, मेद म्हणजे अंगावर अंगावरचं जे रक्त, मांस, मेद, मज्जा वगैरे आपण म्हणतो, हे यांनी सगळी पृथ्वी भरून गेली. तेव्हा त्यावेळेला ज्याप्रमाणे सतत म्हणजे माऊलींना हे सूचित करायचे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, ज्या ज्या वेळेला राक्षसांचा हा मोठा उच्छाद माजतो त्या त्या वेळेला भगवान अवतार धारण करतात आणि या मधुकैटभासारख्या मोठमोठ्या राक्षसांना ठार मारतात, रावणादिक असणाऱ्या कुंभकर्णादिकांना ठार मारतात. आणि म्हणून आता पार्था निशंक होई या संग्रामा चित्त देई. आणि म्हणून हा संग्राम म्हणजे साधा नव्हे, हा संग्राम म्हणजे धर्मयुद्ध आहे. या ठिकाणी धर्मयुद्ध फार शब्द आज आपण परवलीचा मानतो. धर्मासाठी जे युद्ध केलं जातं त्याला धर्मयुद्ध असं म्हणतात. आणि या युद्धामध्ये मग कुठल्याही सुक्तासुक्त मार्गाचा विचार करायचा नसतो, कोणत्याही योग्य अयोग्यतेचा विचार करायचा नसतो. एकदा धर्मयुद्ध म्हटलं की धर्मासाठी युद्ध करायचंय. ज्या वेळेला मला एक संदर्भ आठवतो की मोरोपंतांच्या कर्ण वध नावाच्या काव्यामध्ये, कर्णपर्वामध्ये हा सगळा संदर्भ आलेला आहे. जेव्हा कर्ण म्हणतो की हे कृष्णा, मी रथाच्या खाली आहे आणि अर्जुना तू रथाच्या वर आहेस, माझ्या हातामध्ये धनुष्य नाहीये आणि अर्जुना तुझ्या हातात धनुष्य बाण आहे, तेव्हा माझ्यावरती बाण चालवणं हे अधर्मी आहे, धर्माला योग्य नाही, धर्माला युक्त नाही. तेव्हा मला एवढा रथचक्रवरती काढू दे, मग मी तुझ्या बरोबर युद्धाची तुझी जी खुमखुमी आहे ती जिरवेन, असं जेव्हा कर्ण म्हणतो तेव्हा कृष्ण त्याला उत्तर देताना म्हणतात, बाकीच्या अनेक गोष्टीचं उत्तर दिलेलं आहे पण एक संदर्भ मला सांगायचा तो हा की हे कर्णा, तू जे म्हणतोस की धर्म, धर्माचं रक्षण कर असं जे तू म्हणतोस ना ते बरोबर आहे, आम्ही धर्माचंच रक्षण करत आहोत. मग या ठिकाणी श्रीकृष्णाने युधिष्ठिराला धर्म हा शब्द वापरलेला आहे, दुसरा शब्द युधिष्ठिरासाठी धर्म. तेव्हा तू जे म्हणतो धर्माचं रक्षण कर ते म्हणणं आम्ही मान्य करतोय, आम्ही धर्माचंच रक्षण करतोय, परंतु आम्हाला युधिष्ठिर नावाच्या धर्माचं रक्षणच फक्त करायचंय, दुसरा धर्म आम्हाला माहित नाही. आम आम्हाला धर्म ठाऊक का नान्य, आम्हाला दुसरा धर्म ठाऊक नाही, फक्त युधिष्ठिराचं रक्षण हाच आमचा धर्म आहे, अर्थात पांडवांचं रक्षण हाच आमचा धर्म आहे, बाकी आम्हाला धर्म माहित नाही. कारण हे धर्मयुद्ध एकदा पेटलं की त्या धर्मयुद्धामध्ये कोणत्याही प्रकारच्या सुक्तासुक्त मार्गाचा अवलंब कृष्णाने करण्यासाठी वाट ठेवलेली आहे. म्हणून या ठिकाणी हे नीतिमान हे अनैतिक या गोष्टीला थाराच राहिलेला नाही. मुळात केन केन प्रकारेण आपल्याला धर्म युद्ध करायचंय आणि आपल्या धर्माचा जय झाला पाहिजे, धर्माची ध्वजा फडकली पाहिजे, ही त्याच्या मागची भूमिका आहे. आणि म्हणून ते म्हणतात, हे पार्था, आता लवकर उठ आणि मी सांगतो त्याप्रमाणे हा तुझा स्वधर्म तू सोडू नकोस. हातामध्ये धनुष्य घे, बाण घे आणि धर्मयुद्ध कर. आणि असं जर कोणी करत नसेल, लोक केवळ आपल्या इंद्रियाचा विचार करतात, इंद्रियाचाच विचार करून इंद्रियाचीच तेवढी जी काही ऐंद्रिय पातळीवरची भूक आहे ती भागवतात. हे अभ्यरुणी ओसंडती, म्हणून जे मला कमी लेखतात, जे सामा सामान्यत्वे लेखती अवज्ञा करून देखती काहा अर्थवाद म्हणती वाचाळपणे. या ठिकाणी अर्थवाद शब्द आहे आणि वाचाळ, वाचाळ म्हणजे केवळ बडबड करणे. जे केवळ नुसती बडबड करतात, करत काहीच नाही, त्यांना काहीच करायचं नसतं, फक्त बडबड करायची असते, अशा वाचाळ वीरांचा विचार करू नकोस. आणि जे याला अर्थवाद म्हणतात, अर्थवाद म्हणजे काय? अर्थवाद म्हणजे अर्थ नाही, अर्थवाद हा एक युक्ती प्रकार आहे साहित्य शास्त्रामधला युक्ती. अर्थवाद म्हणजे असा की या जे सहा गोष्टी सांगितल्यात श्रवणाच्या, श्रवणाचे सहा लिंग सांगितले, त्यामध्ये अर्थवाद नावाचं एक लिंग आहे, एक प्रमाण आहे. तो थोडासा शास्त्रीय विषय, पण फक्त उल्लेख करून जातो की अर्थवाद म्हणजे काय. अर्थवाद म्हणजे एखाद्या गोष्टीचं महत्व जर सांगायचं झालं तर त्याचं महत्व एवढं वाढवायचं की बाकीच्यांना कमी महत्व द्यायचं आणि यालाच महत्व द्यायचं, याला अर्थवाद म्हणतात. एक उदाहरण सांगतो फक्त आणि पुढे जातो. उदाहरण एवढं आहे की एकादशीच्या दिवशी भोजन करू नये, एकादशीच्या दिवशी भोजन करू नये. आता हा एक धार्मिक संकेत झाला, परंतु जर आपल्याला एकादशीचं महत्व कोणाला सांगायचं असेल तर काव्यामध्ये, शास्त्रामध्ये किंवा त्याच्या अर्थवादात्मक विधानामध्ये असं लिहिलेलं आहे की वरम ही मातृगमनम, वरम ही मातृगमनम, वरम गोमांस भक्षणम, पण एकादशान्न भोजनम. याचा अर्थ काय होतो? वरम ही मातृगमनम म्हणजे मातृगमन केलं तरी चालेल, गोमांस खाल्लं तरी चालेल, पण एकादशीच्या दिवशी भोजन करू नये. याचा अर्थ असा होतो का की गोमांस खा? याचा अर्थ असा होतो का की मातृगमन करा? नाही, असा अर्थ होत नाही, असा सांगितलाय नाही. पण एकादशीच्या दिवशी भोजन करू नये याचं महत्व सांगण्यासाठी वरम ही मातृगमनम, वरम गोमांस भक्षणम असं सांगितलेलं आहे. याचा अर्थ याला अर्थवाद असं म्हणतात. म्हणजे एखाद्या गोष्टीचं महत्व सांगायचं झालं तर त्याचं महत्व एवढं वाढवायचं की बाकीच्या कितीही वाईट गोष्टीला सुद्धा कमी महत्व देऊन आपण ज्या गोष्टी सांगतो त्याला महत्व देणे, याला अर्थवाद असं म्हणतात. तेव्हा माऊली म्हणतात की लोक याला अर्थवाद म्हणतील, धर्माचं परिपालन म्हणजे अर्थवाद आहे म्हणतील, केवळ महत्व सांगावं म्हणून, किंवा धर्म स्वधर्म रक्षण हा केवळ अर्थवाद नाहीये, केवळ अतिरिक्त अशा प्रकारची स्तुती नाहीये, किंवा केवळ अन्योक्ती नाहीये, किंवा वेगवेगळ्या पद्धतीने केलेली व्याजस्तुती नाहीये, मग हा अर्थवाद नाहीये, हे खरंय. ते मोहम मोह मदिरा भुलले, विषय विषय घेरले, अज्ञान पंकी बुडाले, निभ्रांत मनी, देखे शवाच्या हाती दिधले, जैसे का रत्न वाया गेले, नातरी जात्यंधा पाहिले प्रमाण नोहे, का चंद्राचा उदय जैसा उपेगा न वचे वायसा, मूर्खा विवेक हा तैसा रुचेलना. मूर्खांना विवेक रुचत नाही, मूर्खांना खरं ज्ञान सांगितलं तर पटत नाही. ज्याप्रमाणे प्रेताच्या अंगावर आपण किती अलंकार घातले तर जसे ते वाया जातात, त्याच्याजवळ जरी आपण रत्न दिलं तरी ते वाया जातं. किंवा जात्यंध हा जन्मतःच आंधळा असतो, त्याला प्रमाण काय सांगणार? चंद्राचा उदय झाल्यानंतर कोणत्याच कावळ्याला तो आवडत नाही, तसा मूर्खांना खरा विवेक रुचत नाही. जे मूर्ख आहेत त्यांचं मनच कलुषित झाल्यामुळं जे मूर्ख आहेत ते धर्माचं आचरण करणार नाहीत. म्हणून हे अर्जुना, तू बाकी कुणालाही काही सांगू नकोस, कारण मी जे ज्ञान सांगणार आहे हे ज्ञान अत्यंत श्रेष्ठ दर्जाच्या व्यक्तीलाच कळू शकतं. म्हणून पतंग काय साहती प्रकाशाते, अहो पतंग जो दिव्यावरती झडप घालतो तो प्रकाश पाहू शकत नाही, तसा पतंगा दीपालिंगन ते त्याशी अचूक मरण ते विषयाचरण आत्मघाता. त्याप्रमाणे जे केवळ ऐंद्रिय सुखाच्या नादी लागतात ते नक्कीच या चुकीच्या मार्गाला जाऊन अधर्माच्या गर्तेमध्ये पडतात. म्हणून तू विषयाच्या नादी न लागता धर्माच्याच मार्गाने जा, असं माऊली या ठिकाणी सूचित करतात. पुढचा भाग आपण उद्याच्या चिंतनात घेऊ. पुंडलिक वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.